हाय गाईज, तर आता आम्ही पोचलेलो आहे इथं. हे समोरनं थोडंफार अंतरावर गेलं, आणखीन एक अं, द दहा मिनटाच्या अंतरावर तर मग आपण पोचलो. आता आपण इथं आहे, हे हायवे बसणार राईट साईडला आतमध्ये टर्न मारलाय. काहीतरी असं दिसतंय आपल्याला. इकडनं सरळ जायचं आहे. हे हे इथून इथून सरळ जायचं आहे आपल्याला वरच्या साईडला. तर चला मग इथनं पुढे दाखवतो मी तुम्हाला. एका जागी थांबलेला आहे आपण. हा चौक आलेला आहे. आता कन्फ्युजन आहे नक्की ह्या रोडाला जायचं आहे का ह्या रोडाला जायचं. आता बघतो. या साईडला बघा, पूर्ण डोंगर बिंगर, डोंगर दरी वगैरे दिसते मस्त. हे बघा, हे काहीतरी असं दिसतंय, लय भारी. हे तर धनगर आपली मेहंदी हे करतायत, सारा साऱ्याला फिरवतायत. हे बघा ना, बाकी कसलं भारी वाटतंय एकदम. हे इथं कणस भेटतात. हे बघा, कसलं भारी वाटतंय इथं.
काय ना,
ऑनलाईन दे ना. पार्किंग पार्किंग दे ना. हे घ्या मग.
आपण थांबलो इथं पार्किंगचे हे करण्यासाठी, तिथं ऑनलाईन नाहीत म्हणतात. तर आता मित्रांनो आलेलो आहे आपण टेम्पल ramdara. आणि वातावरण खरंच खूप खूप मस्त आहे इथलं वातावरण वगैरे लय भारी आहे. आणि हे बघा, हे असं का आहे इथं, हे हे कमान आहे, नमो नारायण लिहिले कमानीवर.
नमो नारायण.
आता आपण चाललोय मस्त इथनं, लय भारी भारी वातावरण आहे बघण्यासारखं.
सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ओपन असतं.
आणि हे एकोणीसशे सत्तरमध्ये टेम्पल बांधलं गेले. आणि हे बघा, हेच तर चारी साईडला मस्त जंगल वगैरे आहे. आणि हे पाठीमागं आमचं मंदिर आहे इथं, त्यामुळे चाललंय आपलं. हे साईडला बांबूचं झाडं बिडं आहेत पाठीमागं.
पवायला जायचं का?
इथं चालले पाय पवायला. मासे वगैरे असतील का रे याच्यामध्ये?
मग
बोटिंग वगैरे नाहीत करत पण हे बनवलं गेलंय. ठीक आहे, हे नंतरून बांधलं गेलंय का हे असंच आहे? हे बघा, हे असं काहीतरी आहे. मंदिराच्या आतमध्ये जाण्याचं एंट्रन्स, ती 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 पहिली कमांड आणि ही सेकंड कमांड. ह्याच्यावर काही लिहिलेलं नाही. हे असं दिसतंय. इथं पेरू वगैरे विकतायत.
बघा इकडनं बघा.
आणि हा हत्ती, फर्स्ट एंट्रन्स हत्तीची होती. हत्तीचं वगैरे काढलेलं आहे मी पहिले.
त्रिशा उठली पाहिजे नको.
हा, त्रिशा उठली पाहिजे. आतमध्ये इथं जाऊन बघायचं काय एकदा.
हो, काहीतरी स्तंभ आहे.
हे बघा कसलं भारी वाटतं हे, हे वातावरण.
झाड जुड, हे बांबूचे झाड आहेत.
हा, हे बांबूची झाड आहेत हे बघा.
Photo photo my photo my photo.
Photo बिटो काढ मस्त. एक मिनिट, एक काम करू आपण, यांचे फोटो काढू, त्याच्यानंतर बघू. आता इथनं झालेलं आहे, आता इथनं निघलोय. भारी वातावरण वगैरे सगळं भारी आहे, मस्त इथं झाडं झुडपं बिडपं ते तिथं. इथं मावशी पेरू विकायला लागलेत. हे बाई एकटी एकटीच फिरते. हे चल लवकर, आपण ना देव गाभाऱ्यात ट्रेन्स आहे. आता आम्ही इथनं चाललोय. इथं त्रिशा झोपली. हे इथं चप्पल वगैरे काढायचे आहेत वाटतं. आपण तिथं फोटो काढू, इथं काढू शूज. हे बघा इथं इथं काय लोकेशन.
इथं काढा ना.
तर आपण पहिले इथे शूज कर. नाही ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम.
नाही, नुसते मग तुम्ही मेट्रो कामाला.
हे श- गणेशाची गणेशाची प्रतिमूर्ती.
गणपती बाप्पा.
हे इथनं काहीतरी असं दिसतंय. हे इथून मंदिर आहे असं दिसतंय. हे इकडे त्रिशा आणि दिव्य आहे.
चला ना दर्शनाला.
चला आपण पण दर्शन करू, आपल्या ऑडियन्सला पण दर्शन. आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला जाऊ. हे बघायचं मला ह्या साईडला काय आहे नेमकं. इथं महाभारतमधले काय काय प्रसंग आहेत जे मूर्तीच्या रूपामध्ये कोरले गेलेत, ते पण बघायचं आहे आपल्याला. हे इथं आपण ज्या वेळेस हे बघा, इथं बालकृष्ण आहे, म्हणजे इथं हे कृष्णाची हे आहे. इथं बघितलं का शंकराचं मंदिर. दसरा म्हणजे इथं नदी मंदिरापासून काहीतरी दहा फूट असेल, दहा फूट छान दिसतंय. आणि हे मंदिर. चला पाया पडू, तुम्ही पण पाया पडा. इथे ते बसते मग असं काय कोरलेलं आहे इथं. हे अर्जुन आणि श्रीकृष्ण इकडे पण आहेत. हे आहेत मारुती, हे श्रीकृष्ण आणि राधा. हे हे श्री गुरु दत्त. हे बघा, या तुम्ही पण देवदर्शन घ्या. पहिलं नंदी, पहिलं कासवच्या पाया पडू. हे आहे मूर्ती, हे श्रीराम, सीता, लक्ष्मण यांची प्रतिमा. वरच्या साईडला गुरुदत्त. या आपण दर्शन घेऊन या घ्या. खंडोबा पण आला, खंडोबा आला तर आपल्याला दर्शन द्यायला, ह्यांच्या पण पाया पडू. आणि इथं त्रिशाला मस्त पाया बियावर घालतात.
हे हे
हो, दर्शन पण खूप छान होते.
आणि आणि महत्त्वाचं म्हणजे इथं प्रसन्न वातावरण आहे, खूप छान वाटतंय दर्शनाला. हे हे आहे, यांची प्रतिमा आहे त्या, खूप छान वाटतं दर्शनाला येऊन.
किती छान आहे.
चला, हे नंदीची मूर्ती बरोबर समोर शंकर शंकर भगवानला चारी साईडने पाणी, त्याच्यामुळं ना हे मंदिर जास्त हे आहे. हे बघा, ह्याच्या चारी साईडून हे पूर्ण जे आहे ना, हे हे पूर्ण पाणी ह्या मंदिराच्या अशा चारी साईडून पाणी आहे आणि खूप मस्त दिसतं. कधीतरी जमलं तर तुम्ही पण या. पुण्यापासून काय तर तीस तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरापासून आहे, हडपसरपासून एकच तासाचं अंतर आहे फक्त. तुम्ही पण या, खूप मस्त वातावरण आहे. हवं तर ॲड्रेस मी ह्या क कमेंट बॉक्समध्ये मी ॲड्रेस टाकून देईल. तुम्ही पण या तुमच्या पूर्ण फॅमिलीसोबत, मस्त मनोरंजन वातावरण आहे कुठ. आणि हे इथं चला आता ना प्रदक्षिणा घालू आपण. इकडनं आपले एक एक हिर पूर्ण होत आहे. आता मंदिराला प्रदक्षिणा घालतोय. ह्या साईडला पण मस्त आहे, शंकराची श्रीकृष्णाची मूर्ती वगैरे कोरलेली आहे. ह्या साईडला आपले संतांचे, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर.
खूप शांत आहे हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, स्वामी विवेकानंद. हे हे मूर्ती तर खूप मस्त दिसते स्वामी विवेकानंदची. आता बाकी असं काहीतरी दिसतंय. हा आहे कलश, हा आहे मुख्य मुख्य मंदिर. सव्वा बारा ते एक वाजता मंदिर बंद होणार आहे. बरं झालं म्हणजे आम्ही लवकर आलो.
नाही, तिकडे टायमिंग लिहिला होता, सकाळी सात ते संध्याकाळी पाच
कुठे? हा तसा काय टायमिंग नव्हता लिहिला दुपारी, मॉर्निंग दुपारी बंद होईल असं थोडी लिहिलं.
लिहिला होता. नाही लिहिलं असं.
मी आता शूज घालत होतो आणि त्रिशाचं दुपटं बिपटं सगळं तिथंच विसरलो.
तो व्हाईटवाला दुपटा द्या फक्त, गरम होतं एक तर पहिलाच.
त्रिशाला फ्रॉक छान दिसते ना?
हम्म, तिला फ्रॉक घातला.
आज तिला आम्ही मस्त फ्रॉक घातलेली आहे. या तुम्हाला इकडनं ते आता आलो इथं हॉटेलमध्ये जेवायला. हे हॉटेल आहे, याचं नाव काय माहिती नाही, हे चालवतात, याचं नाव सांग. ह्या हॉटेलमध्ये नाश्ता केला होता श्री, आणि आता आम्ही चाललोय श्री स्वामी समर्थमध्ये. ह्या साईडला फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि आपली गाडी त्या झाडाखाली ते लावली तिथं. आता चाललोय आम्ही वापस घरी. घरी चाललोय म्हणजे हिला हिला घरी सोडून मी जाणार आहे कामावर. का तर असाच असाच वेळ भेटला ना की मग मी व्हिडिओ वगैरे बनवायला येत असतं. का तर काम करणं, सध्याला काम करणं पण इम्पॉर्टंट आहे आणि व्हिडिओ व्हिडिओ बनवणार पण व्हिडिओ बनवणं पण इम्पॉर्टंट आहे, कामाला जाणं पण इम्पॉर्टंट आहे. ते माझा माझा बाराचा टायमिंग आहे, पण साडेबारा झालेत, एक वाजेपर्यंत मी पोहोचायला कामावर, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता इथनं निघतंय. हे इथं दिव्या, आमची दिव्या जाधव. नमस्कार मंडळी, तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग हा मला नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा. आणि आमचे भरपूर लोक च्या म्हणजे व्हिडिओ बघून जातात पण सबस्क्राईब करत नाहीत. कमसे कम नव्वद टक्के असे लोक आहेत जे व्हिडिओ बघून जातात पण सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज आमच्या रिक्वेस्ट आहे तुम्हाला की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी एक सोबत म्हणा हर हर महादेव.
महादेव.
तर बाय.